शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो चे 3 पासवाले इंजिन कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी आपल्यासाठी लॉन्च केलं आहे. तर पाठीमागे 3 पास आपण याला दिलेले आहेत. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणीचं काम तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करता येतं, तसेच पाठीमागच्या 3 पासांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर पूर्णपणे पेरणीच्या साईजनुसार 9, 12, 15, 18, 20, 22, 24 अशा वेगवेगळ्या पेरणीमध्ये तुम्हाला पूर्णपणे ॲडजस्टेबल कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजनं बनवलेलं आहे. तर चालवण्यास सहज, सोपं, मजबूत, आधुनिक असं हे कोळपणी यंत्र आहे. थांबवा, वसन वगैरे काढा जरा. रेस सोडलं की तुम्ही वसन काढू शकता, मशीन बंद करायची गरज नाही. हां, ठीक आहे. आणि परत रेस दाबले की मशीन पुढं जाऊन कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र आहे. तर ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. फक्त 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून आता करू शकताय. तर पाठीमागच्या 5000 तुम्हाला खाली बसवायचं असेल, चाकवरती घ्यायचं. बॅलन्सिंग व्हील आपण त्याला दिल्यामुळं हातावरती लोड वगैरे येत नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. शेतकरी बंधूंनो, तुमचं सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्व जे काही आपले पिकं असतील त्याच्यामध्ये संपूर्णपणे तुम्ही ॲडजस्टमेंट करून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकताय. रेस हातामध्येच असल्यामुळं पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय. तसेच तुमची पेरणी समजा कमी जास्त असेल तर तुम्ही सिंगल पास लावून कोळपणी करू शकता, 2 लावून करू शकता किंवा 3 लावून देखील करू शकताय. तर इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग केली तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळेल. तर इंडियन ॲग्रोमध्ये प्रत्यक्ष डेमो दिला जातो आहे, त्यामुळं तुमचं सोयाबीन असेल, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांचा कोळपणं खुरपणी डवरणीचा जो काही खर्च असेल तो तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून वाचवू शकता. कारण एका एकराला फक्त 100 रुपयाचा खर्च तुम्हाला या मशीनच्या माध्यमातून येतोय. आणि कोणाला बैल मागायची गरज नाही किंवा मजुरांच्या मागं पळायची गरज नाही, येतं का येतं का, सगळ्यांच्या सोबतच कोळपणी असते, त्याच्यामुळे वेळेवर मजूर मिळत नाहीत. त्याच्यामुळं आजच हे कोळपणी यंत्र तुम्ही खरेदी करा आणि लाईव्ह डेमो पाहून खरेदी करा, त्याच्यामुळं शंका राहत नाही. किंवा ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन बुकिंग करा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रभर घरपोच मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांना तुमच्या गरजेप्रमाणे जसं पाहिजे तसं कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवून मिळेल. कारण पूर्णपणे शेतकरी बांधवांची आपली प्रयोगशाळा या ठिकाणी, जिथं शेतकऱ्यांच्या मनातील संकल्पना सत्यात उतरवल्या जात आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट.